बच्चू कडू.
अध्यक्ष महोदय, खरं तर आपण पाहतोय का सगळे उद्योग हे मोठ्या शहरात जातात.
येतो देतो.
तुम्ही जर पूर्ण आढावा घेतला अध्यक्ष महोदय तर चाकण फुल झालं, औरंगाबाद फुल होत आहे आणि एकाच बाजूनं सगळे उद्योग जात असल्यामुळं गर्दी जे होत आहे. आता पुण्याला तुम्ही जर गेले तर पुण्यातले काही लोक असे म्हणतात का आता आमच्याकडे उद्योग नको, अशी अवस्था आली आणि दुसरीकडे उद्योगाची अवस्था आपण पाहतोय अतिशय वीक. म्हणजे अशी पहिले म्हण होती अध्यक्ष महोदय का काही भागामध्ये एका कंपनीहून गोटा मारला तर तो दुसऱ्या कंपनीवर पडते. आमच्या इकडे कंपनीच नाही गोटा माराले अध्यक्ष महोदय. आणि मग या सगळ्या संदर्भात अध्यक्ष महोदय का अमरावती विभागामध्ये असेल काही जे काही अतिशय जसं जळगाव असेल जो मोठा उद्योगाचा बॅकलॉग आहे याच्यासाठी काही आपण अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात काही उद्योगांसोबत मिटिंग घेऊन एम I D C मध्ये काही सवलती देऊन विद्युतची असेल, अधिक काय असणार, पाण्याच्या संदर्भात असेल, तर या संदर्भात मला वाटतं एक वेगळं धोरण किंवा तशा पद्धतीचे निर्णय घेणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा प्रश्न असा आहे का आपण जिल्ह्याला एम I D C करतोय, तालुक्याला अजूनही मजबूतीनं आपण अजूनही करत नाही आणि त्याच्यापेक्षा खाली अध्यक्ष महोदय का जी गावं वीस वीस हजार लोकसंख्येची आहे, पहिले महात्मा गांधीजी म्हणाचे अध्यक्ष महोदय का ग्राम उद्योग जिथपर्यंत गावात उद्योग उभा राहत नाही तोपर्यंत ही खेडी समृद्ध होऊ शकत नाही. मग जर वीस हजार लोकसंख्येच्या गावात लहान लहान ग्राम उद्योगाच्यासाठी लहान लहान एम I D C सुरू केल्या, तुमच्याकडे दोनही खाते आहे, म्हणजे दोनही याच्यात जर आपण जर केलं मग बचत गटाचे काही उद्योग सुरू करता येईल का?
फडणवीस साहेब येत आहेत, फडणवीस साहेब येत आहेत. याच्यानंतर
जर वीस वीस दहा दहा एकरावर जर आपण एक चांगल्या प्रकारचे एखादा तालुका प्रायोगिक तत्वावर जर आपण काही विषय घेतला तर अध्यक्ष महोदय एक वीस गाव वीस हजार लोकसंख्येचं गाव आणि तिथं लहान ते अतिक्रमण करतात, तिथं काही व्यवस्था नसते आणि मग तशा पद्धतीचं काही करता येईल काय याचाही विचार केला पाहिजे. आपण काही जमिनी अतिशय अल्प दरात घेतल्या, काही शेतकऱ्याची पूर्ण वाट लागून गेली अध्यक्ष महोदय. आता त्याच्यातून भरमसाठ उत्पन्न तुम्ही कमावलं तर अशा उद्योग शेतकऱ्यांचे ज्याचे अतिशय अल्प दरात शेतकऱ्याची जमीन घेतली त्याला कधी आपल्याला काही मदत करता येईल का याचा विचार आपण करावा.
मंत्री महोदय.